श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जाणून घेऊया जेवणाचे बावीस नियम. नंबर एक, जेवताना मुख पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावे. नंबर दोन, पश्चिम दिशेला मुख करून जेवल्यास ते जेवण राक्षसांना मिळते व रोग पाठीशी लागतात. नंबर तीन, अति गोड, अति आंबट, अति तिखट अन्न खाऊ नये. नंबर चार, कुणी उष्टे ठेवलेले अन्न देखील खाऊ नये. नंबर पाच, जेवण करताना कोणत्याही वाईट घटनांवर, संकटांवर चर्चा करू नये. नंबर सहा, जेवण करताना सर्वात आधी गोड, त्यानंतर खारट व त्यानंतर कडू कडू पदार्थ खावेत. नंबर सात, जेवण करताना किंवा जेवण झाल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये. नंबर आठ, जेवण झाल्यावर कमीत कमी शंभर पावले चालावेत, याला शतपावली असे म्हणतात. नंबर नऊ, जेवण किचन म्हण किचनमध्ये म्हणजेच स्वयंपाकघरातच बसून करावे. यामुळे आपल्या कुंडलीतील राहू ग्रह शांत होतो. कुटुंबावर आकस्मिक संकटे कोसळू नये यासाठी राहू ग्रह महत्त्वाचा मानला जातो. नंबर दहा, जेवण करताना जेवणाचे ताट कधीही एका हातात धरून भोजन करू नये, त्यामुळे अन्न प्रेतयोनीत जाते. नंबर अकरा, भोजन झाल्यानंतर कधीही ताटामध्ये हात धुवू नये. नंबर बारा, आपल्यासमोर आलेल्या अन्नाला नावं न ठेवता गुपचूप जेवण करावे. नंबर तेरा, ताटामधील संपूर्ण अन्न संपवावे. नंबर चौदा, जेवण कधीही सोफ्यावर किंवा बेडवर बसून करू नये. नंबर पंधरा, तडा गेलेल्या फुटलेल्या भांड्यांमध्ये कधीही जेवण करू नये. नंबर सोळा, खूप गोंधळ असलेल्या ठिकाणी कधीही जेवण करू नये. नंबर सतरा, हात, पाय, तोंड स्वच्छ धुवूनच जेवायला बसावे. नंबर अठरा, पिंपळाच्या आणि वडाच्या झाडाखा झाडाखाली कधीही जेवण करू नये. नंबर एकोणावीस, उभे राहून जेवण करणे शास्त्रामध्ये अत्यंत चुकीचे मानले गेले आहे. नंबर वीस, कधीही पायामध्ये चपला किंवा बुटं घालून जेवण करू नये. नंबर एकवीस, जेवणाची सुरुवात करण्यापूर्वी देवाजवळ सर्व प्राणीमात्रांना भोजन मिळावे, कोणीही उपाशी राहू नये अशी प्रार्थना करावी. नंबर बावीस, जेवण करताना शक्यतो मौन बाळगावे, गप्पा करत भोजन करू नये. नंबर तेवीस, राग किंवा संताप आलेला असताना भोजन करू नये. नंबर चोवीस, जेवण करताना तोंडातून विचित्र आवाज काढू नये. नंबर पंचवीस, दिवसातून कमीत कमी एक वेळा तरी सर्व कुटुंबांसमवेत बसून जेवण करावे. नंबर सव्वीस, जेवण झाल्यावर एका तासानंतर साखर टाकलेले दूध किंवा एखादे फळ खाल्ल्यास जेवण व्यवस्थित पचते.
नंबर सत्तावीस, ज्या ताटाला एखाद्या व्यक्तीचा पायाचा स्पर्श झालेला असेल त्या ताटातील अन्न चुकूनही खाऊ नये. नंबर अठ्ठावीस, जेवण करताना ताटामध्ये एखादा केस निघाला असेल तर ते अन्न खाऊ नये. नवीन ताटात जेवण करावे. नंबर एकोणतीस, केस असलेल्या ताटातील केस अडून केस काढून ते अन्न खाल्ले गेले तर जीवनामध्ये दारिद्र्य येते. नंबर तीस, जेवण करताना ताट ताटाला कोणी ओलांडले असेल तर असे अन्न सुद्धा खाणे योग्य नसते. नंबर एकतीस, भोजनाचे ताट पाटावर, चटईवर किंवा उंच जागेवर सन्मानाने ठेवावे व त्यानंतर भोजनाला सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चॅनलवर जर नवीन असाल तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. तर मिळूया पुन्हा एका अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा.